नमस्कार मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहेत सिन्नर, जिल्हा नाशिक येथे बैल बाजारामध्ये. शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल आणि आपला व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. चला बघूया आजचा बैल बाजार सिन्नरचा. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
हा नमस्कार हो. नाव अनिल डगळे.
अनिल डगळे, राहणार राहणार कवडदारा.
हा कवडदारा. हा
हा गोरा आणलेला हा कसा आहे?
म्हैसूर जातीचा किल्ला रे गोरा हा. अं, रिंगीला चालू आहे.
रिंगेल चालू आहे.
हा दाताला दोन दात आहे, चार दात होईलच आता.
दाताला कसा आहे? चार दात होईलच आता.
हा
आपलं कोणत्या शरीर क्षेत्रात म्हणजे आता चालू आहे बा?
हा शर्यत क्षेत्रात चालू आहे, पण रिंगीला राऊंड दिलेला आहे, अजून टाकला नाही डायरेक्ट शर्यत.
हा, टाकलेलं नाही.
हा
चालून दा चालून दाखवा आम्हाला एकदा. बस बस, हा ना मागे इकडं. किंमत काय सांगितली दादाची?
चाळीस हजार सांगितले.
चाळीस हजार रुपये सांगितली.
हा
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. अजून पण आहे का आपल्या आणलेले गोर? हे दोन वासर आहे का? यांची माहिती द्या बरं.
सोड तायडे बंद कर.
आता हा कसा आहे?
हा, दोन दाते होईल का?
हा दोन दाते वहिले. हा पण याच्यात टांग्याला चालू आहे का? चालू आहे का? हा पण चालू आहे का?
हा टांगेला चालू आहे.
चालू आहे. हा दोन दाते, दोन दाते.
हा दोन दाते
हा कोणती जातीचा आहे?
किल्ला हा
खिल्लार आहे का? याची काय किंमत सांगितली?
तीस हजार सांगितले.
तीस हजार रुपये सांगितली का?
यावर कमी जास्त होणार.
व्यवहारात कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, चांगला आहे. हा एक गोरा आपलाच आहे का?
हा
हा कसा आहे?
जो आदात आहे का?
आजच आजच.
आदात आहे.
हा, सांगायची तीस हजार याची.
याची काय किंमत सांगितली? सांगायची तीस हजार रुपये. हा पण हाकलेला आहे का?
कमी जास्त होऊन जाईल. हा,
टांग्या घोड्यात हाकलेला आहे का बैला बैला?
गोळ्या टाकलेल्या.
घोड्यात हाकलेला आहे का?
हा,
याच्यात काय किंमत सांगली याची?
सांगायची तीस हजार, यावरच कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी.
हा,
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौवेचाळीस सत्याहत्तर बावन्न.
चालन, घ्यायचा असला तर शेतकरी आपल्याला संपर्क करतील. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव सांगा.
मंगेश विकास झाडे.
मंगेश विकास जाधव झाडे.
झाडे.
आज पत्ता सांगा आपला.
मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर. कशी आजची जोड आणलेली होती आपण ही?
एक नंबर होती आजची जोड, आज विकली गेली ती.
विकल्या गेलेली आहे का? कशी झाली विक्री यांची?
एकशे ऐंशी रुपये.
ऐंशी हजाराला दिले का? आणि कशाला चालू आहे? अवताला कशाला?
अवताला सगळ्याला, गाडी वखर नांगर.
गाडीला सगळ्याला चालू आहे का? सगळ्याला चालू आहे. दाताला कसे?
दाताला आता कर दाताला.
कडदात करू राहिले. बघा मित्रांनो, विक्री झालेली ऐंशी हजार रुपयाला. चालून दाखवा दादा. आपण शेत दादा आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी दादा आपण.
व्यापारी का?
हो.
आपण कोणते कोणते मार्केट करतो?
आपण इथलं गोटीचं लोणी बेला.
हा बेला, एवढे चार मार्केट करत्या.
हो हो
आपल्याकडं असेच टॉप क्वालिटी टॉपचे बैल राहतील बा.
हो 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 सगळे मिळतील सगळे.
शर्यतीसाठी पण बैल आणत्या का टा सगळे? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव सत्तर पाचशे बारा सत्तर पाचशे बारा बारा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव सत्तर पाचशे बारा.
मंगेश झाडे.
मंगेश मंगेश झाडे.
मंगेश झाडे.
चालन दादा, धन्यवाद.
ओके.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. हरी मुरलीधर खाडे,
राहणार
खाडेशिवाडी, धोंडेगाव, गिरणारे.
धोंडेवाडी. आपण हा गोरा आणलेला आहे, कसा आहे?
हा गोरा विकायसाठी आणलाय.
विकायसाठी आणलेला आहे.
हम्म.
हा कोणत्या जातीचा आहे?
म्हैसूर जातीचा,
म्हैसूर जातीचा आहे. दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दाते. हा टांग्याला चालू आहे शर्यतीला?
अं, नाही, नागराव खाला चालू आहे.
नांगरा वखरेला चालू आहे, टांग्याला नाही चालू, अजून झोपलेलं नाही.
टांग्याला नाही झुपेल, झुपलेला नाही अजून.
काय किंमत सांगितली?
त्याची सांगायला चाळीस हजार रुपये.
सांगायला चाळीस हजार रुपये.
हम्म.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
जास्त सोडून दाखवा बरं एकदा. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस शहाऐंशी एक्क्याऐंशी एकोणतीस, शहाऐंशी एक्क्याऐंशी एकोणतीस.
नव्याण्णव नव्याण्णव बावीस. बरं दादा, धन्यवाद. ठीक आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. भाऊराव तुकाराम निगळे, सर्व तीर्थ टाकेत घोडेवाडी, तालुका विक्री, जिल्हा नाशिक.
निघले गाव घोडेवाडी. आज आपण नाशिक. आज आपण सिन्नरच्या बाजारात आपली बैलजोड आणलेली. कशी आपली बैलजोड?
अ, सहा दाती आणि एक दाती येईल
एक दातीला दाताला झालेला आहे आणि एक सहा दाती.
आणि एक सहा दाती.
दोन्ही अवताल चालू आहे का?
हो, दोन्ही चालू आहे.
शर्यती वगैरे काही?
शर्यती वगैरे ब- असे गाडीला पकडले आणि हो.
गाडीला चालू आहे का? काय ऑफर सांगितली या बैलाची?
त्या बैलाची तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो.
हो कसा आहे दाताला?
तो झालेला.
यो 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 सहा दात आहे का?
यो सहा दाती.
आणि हा हा दाताला झाला.
हा झालेला.
याची काय किंमत सांगितली?
त्याची वाली पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. समोर समोर जर व्यवहार आला तर कमी जादा होऊन जाईल.
हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या दादा.
घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न सत्तेचाळीस पन्नास.
धन्यवाद दादा. चला, नमस्कार दादा, आपला पत्ता सांगा.
नमस्कार. माझे नाव नवनाथ निवृत्ती पोमनार, हिवरगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर. आज आपण हा गोरा आणलेला आहे, आदा ते का दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदा ते हो, शर्यतीला चालू आहे का?
नाही नाही, शर्यत बिरत नाही.
नाही चालू. आवता बिवताला काही टांग्याला कस टांग्याला झोपेले का?
नाही नाही, काहीच नाही. टांग्याला झोपेल फक्त.
याची काय किंमत सांगितली?
त्याची सांग तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. व्यवहारात आले हो, कमी जादा होऊन जाईल.
वतन.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ तेरा अकरा.
नव्याण्णव बावीस तेरा अकरा.
एकोणसाठ तेरा अकरा.
बघा मित्रांनो, चांगला गोरा आहे, टांग्याला चालायला बघता. कोणाला घ्यायचा असेल त्यांना संपर्क करा. धन्यवाद दादा. तर बाबा आपला पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार. अं, पूर्ण नाव लहानू किसन दिवे,
हा, लहानू किसन दिवे, हिवरगाव, तालुका.
राहणार हिवरगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी बैल विक्री करताना आणलाय.
विक्री करताना आणलाय. कसं आहे आपला बैल?
आपला बैल समजा कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, चार दाती बैल आहे.
कशा कशाला? चार दाती बैल आहे. कशा कशाला चालू आहे बाबा?
ना नांगराला, वाखराला, बैलगाडीला.
बैलगाडीला.
हा, शर्यतीला नाही आखे.
शर्यतीला नाही चालू? नाही अखेर चालून दाखवा ना बैल.
नाही,
किती दात आहे बैल?
बैल चार दाती ना.
चार दाती आहे का?
हा,
चालून दाखवा मित्रांनो. बघा खिल्लार चांगला बैल आहे. बाबा आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्वद अकरा सत्त्याण्णव ब्याण्णव सदोतीस.
नव्वद अकरा सत्त्याण्णव ब्याण्णव सदोतीस.
हां.
चला, धन्यवाद दादा. बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार दादा,
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले आज आपण?
कुंदेवाडी कुंदेवाडीचे
सिन्नर कुंदेवाडी.
कुंदेवाडी. आपण कशासाठी आलेले?
बैल पाहायसाठी आलो होतो.
आणि बैल हे बाई.
बैल पायासाठी. बैल खरेदी करायचं आहे का आपल्याला?
हा,
हा,
बैल खरेदी कसं आहे मार्केट, कसं वाटतं आजचं?
व्यवस्थित आहे मार्केट आज, काय विषय नाही.
व्यवस्थित आहे.
हा, चांगले बैल आहे आज.
बैल वगैरे चांगले आलेले आहे का? चांगले आलेले आहे का?
हम्म.
काय रेंज काय बैलांना चांगल्या प्रकारच्या?
बैलांची आहे सत्तर ऐंशी, वासरांची पंचवीस तीस.
पंचवीस तीस. आपल्याला शर्यतीसाठी बैल घ्यायचा आहे का याच्यासाठी, आवताला कशासाठी?
नाही, शर्यतीसाठी घ्यायचं.
शर्यतीसाठी घ्यायचा आहे. आपला नंबर सांगा.
एकूण सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर एकोणसाठ चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव छत्तीस चौऱ्याहत्तर. घेतला का मग बैल का अजून बघायचं?
नाही, बघू राहिलो अजून बैल येऊ राहिले नाही.
नाही ना, बघत होतो तो.
येऊ राहिले का? मार्क बाजार कधी असतो?
रविवार.
रविवारच्या दिवशी बाजार राहतो.
रविवारच्या दिवशी.
सक सकाळी सात वाजेपर्यंत बाजार चालू होतो, बारा वाजेपर्यंत राहतो.
टाइम कि बा बारा वाजेपर्यंत राहतो का? चांगल्या प्रकारे बैल येतात का
हा, चांगलं.
चांगले चांगले प्रकार,
शर्यतीचे?
शर्यतीची आहे त्यांना अवता बिवताची आहे, चांगलं
एकदम मस्त.
अवताला येतात
चांगलं.
आवताचे मोठाले बैल आहे आता, शर्यतीचे भरपूर बैल आहेत.
भरपूर बैल आहेत. बैल घेत्या का लोक?
गाई पण येते.
खरेदी करत्या का बैल?
हा मग फेमस आहे मार्केट, सिन्नर मार्केट बैलांसाठी फेमस आहे.
फेमस आहे का? इथं फक्त बैलांचंच मार्केट भरतं का
हा, फक्त बैल, परत तिकडे बकरे बिकरे गाई आहे.
फक्त बैल गाई गाई येते ना.
गाईंचा येतं का?
हा,
नॉर्मल नॉर्मल सगळं भरतं,
हा सगळे.
बकरा आहे.
बकरं सगळं येतं का? बघा मित्रांनो, सिन्नरच्या मार्केटमध्ये. चालन दादा, धन्यवाद.
हा.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विश्राम खंडूराम दाळे, पुणेगाव.
राहणार पुणेगाव. आपण आज मार्केटमध्ये बैल जोड आणलेली आपली, कशी बैल कशी आपली?
हो. बैल कामाला एकदम चांगले, असे का शेती कामामध्ये भक्कम आहे.
हां, टांग्याला चालू आहे का?
टांग्यालाही चालू आहे. हा.
कशी आहे दाताला कशी आहे?
दाताला चार दाती आहे.
हां,
हा चार दाती आहे.
दोन्ही चार चार दाते.
दोन्ही चार चार दाती आहे.
काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगले सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये जोडीचे.
हा.
कमी जादा होऊन जाईल व्यवहारात आले
कमी जास्त झाले करून देऊ.
करून देशाल.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपलं.
नव्वद बावीस चोवीस एक्क्याऐंशी पासष्ट.
नव्वद बावीस चोवीस एक्क्याऐंशी पासष्ट.
हं.
बघा मित्रांनो, शर्यतीसाठी पण चालू आहे आणि आवतासाठी पण चालू आहे. चार चार दात गोरे, सत्तर हजार रुपये किंमत आहे. कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. चल, नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुनील धोंडगे.
सुनील लोंढे. व्यापारी शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण कशी जोड आणलेली मार्केटमध्ये?
सहा दात आणि कडदात.
सहा दात कडदात.
हां, जोडे.
ही जोड आहे का? जोडीची काय सांगितली किंमत?
जोडीचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
होईल ना.
कशी कशाला चालू आहे?
हे सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला तरी
नागर, वखर, गाड, बैल.
सगळ्याला सगळ्याला चालू आहे मित्रांनो.
हां.
बघा, आज आपण किती बैल आणलेले मार्केटमध्ये?
तीन.
तीन आणलेले आहे का? यांची काय ऑफर सांगितली?
याची का?
यांची या दोघी जोड्याचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार.
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो.
बघा मित्रांनो, चांगले बैल आहे, सगळ्या कामाला चालू आहे. ऐंशी हजार रुपये ऑफर सांगितले, कमी जादा होऊन जाईल. हा कसा आहे?
हा करदाते मग.
हा कडदाताला आहे. यो चालू आहे सगळ्याला कामाला.
हा, सगळ्या कामाला चालू आहे.
हा, याची काय किंमत सांगितली?
याची चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. कमी जादा होऊन जाईल.
होईल.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी डबल झिरो पस्तीस नव्वद.
चालेल, धन्यवाद.
हो.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. घनश्याम भारसकर, डॉक्टर घनश्याम भारसकर.
डॉक्टर घनश्याम भारसकर. आपण आज मार्केटमध्ये किती बैल आणलेले?
सहा.
सहा बैल आणलेले. आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी.
शेतकरी आहे आणि व्यापारी आहे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे. हे बैलाची जोड दिसती आपलीच आहे का?
आपलीच आहे.
कशी ही जोड? कशा कशाला चालू आहे काम?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्याच आम्हाला चालू आहे.
हां.
काय सांगितली किंमत यांची?
तीच सांगायला ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये. दाताला कशी?
कडदात करताय.
कडदात करते. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होते.
बघा मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही पण जोड आपलीच आहे का?
हो.
हिची काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
हं.
बघा मित्रांनो, यांचे सांगायला ऐंशी हजार रुपये. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे, शेतकरी काम.
सगळ्या कामाला चालू आहे. शेतीचे कामं करतील, वडायचे कामं करतील गाडी बाई.
हो हो, दोन्ही पण दोन्ही पण.
अजून कोणती जोड आहे आपली?
ही एक आहे.
ही एक आहे का? ही कशी?
ती त्यांचेच आहे,
ही कशी?
हां,
एवढे त्यांचेच आहे.
इकड दात करत्या नव्वद हजार रुपये सांगायला.
ही जोड कशी? ही कडदात करते. नव्वद हजार रुपये किंमत आहे, कडदात करते.
हां,
टायर गाडीला चालू आहे, सगळ्याला चालू आहे.
सगळ्या कामा सगळ्या कामाला
अजून कोणते बैल आहे?
एवढेच आहे. सहा सहा.
एवढे सहा सहाच बैल आहे का? तर मार्केट कसं भरलेलं आहे आजचं?
मार्केट चांगली, थोडं आता कमी झालं आता.
कमी झालेलं आहे.
हां, कमी झाली थोडीशी.
बैलांना मागणी आहे का? कमी झालेली.
हो.
चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्याण्णव एकवीस पंच्याण्णव तीन हजार तीन हजार.
नव्याण्णव एकवीस पंच्याण्णव तीन हजार. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आपण शेतकरी व्यापारी? शेतकरी का? आज आपण हा गोरा आणलेला आहे, कसा आहे?
हा जातीने गावरान खिलार.
जातीने गावरान खिल्लार आहे. टांग्याला चालू आहे? टांग्याला नाही चालू. दाताला कसा आहे? दाताला आदात आहे का? किती महिन्याचं वासरू आहे? चौदा पंधरा महिन्याचं. काय किंमत सांगितली वासराची? पंचावन्न हजार रुपये. घरच्याच गाईचा आहे का? घेतलेला होता का? लहान होता तेव्हाच घेतलेला होता का? हाकला नाही का टा कशालाच कशालाच हाकलेला नाही का? शॉक म्हणून घेतला होता. बघा मित्रांनो, चांगला गोरा आहे. किंमत काय सांगितली? पंचावन्न हजार रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर झिरो चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकशे पंचावन्न.
बरं दादा, आपल्याला शेतकऱ्याला गोरा घ्यायचा, आपल्याला कॉन्टॅक्ट करतील. धन्यवाद. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचा गोरा आहे, मस्त आहे, शर्यतीसाठी पण चालन. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
देवीदास दगडे,
देवदास दगडे, राहणार
कुचरगाव.
कुचडगाव. आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? आपण हा ही जोड आणलेली कशी चालू आहे टांग्याला? कशाला घोड्यात चालू आहे का कशाच?
गोळ्यात हा एक धरेल, एक नाही धरेल.
हा घोड्यात धरलेला, हा नाही धरलेला. काय किंमत सांगितली
मग सांगितले सांगायला पंचावन्न.
दोघींचे का? जोडीचे पंचावन्न हजार रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. दातांना कसे आहे?
एक आदत आहे, हा दोन जाते.
हा दोन दात आहे मित्रांनो, हा आदात आहे. बघा, जात कोणती यांची? खिल्लारी का? आपले एवढेच आहे का गोरे? एवढे दोनच गोरे का अजून आहे?
दोन एक तिकडे आहे ना.
तो एक आहे का? नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. बसते रामचंद्र कातोरे, देवठाण.
राहणार देवठाण.
हा.
आपण ही जोड आणलेली कशी?
अं,
दाताल कशी?
आठ आठ जाते कडदात.
आठ कडदात करू राहिले बुवा.
हा.
आणि कामाला कोणते कोणते कामाला चालू आहे?
नांगरी, वखर, बैलगाडी.
बैलगाडी अशी कामाला चालू आहे.
हा.
काय ऑफर सांगितली यांची?
याची सांगाय पंच्याहत्तर हजार.
दोघा जोडाची पंच्याहत्तर हजार रुपये व्यवहारात आले, कमी जादा होऊन जाईल.
हा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अं, आठशे अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर सहाशे एकोणावीस.
आठशे अठ्याहत्तर एकोणसत्तर सहाशे एकोणनव्वद. बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. उत्तम निवृत्ती डावरे, सिन्नरलाच.
राहणार सिन्नरलाच राहते. आपण शेतकरी व्यापारी?
हां, व्यापारी व्यापारी.
व्यापारी का?
हां,
आपण आज मार्केटमध्ये किती बैलजोड आणलेली?
सात आणले होते.
सात आणल्या होत्या.
हं.
विक्री झाली का यांची?
विक्री झाली ना, यांची झाली.
विक्री झालेली, यांची विक्री झालेली.
हां हां.
कशी दिलेली?
ते पंचेचाळीसला दिले.
पंचेचाळीसला.
हं.
कामाला चालू होते का बैलगाडीला?
कामाला चालू आहे. हे काय झोपूनच दाखवले ना.
झुकून दाखवले का?
हां,
ही ही जोड पण आपलीच आहे का?
आपलीच.
ही कशी जोड?
ही कडदात करते.
कडदात करत्या,
हां
कडदात करत्या का?
हा ना,
आणि कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे. नांगरी सहित.
सगळ्याचा हो का?
हो, सगळ्या कामाला, बैलगाडीला पण, नांगरीला सुद्धा.
बैलगाडी सगळ्याला. ऑफर काय सांगितली यांची?
त्यांची सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगायला आहे, कमी जादा होऊन जातील.
हं. हो, कमी जास्त होतील.
अजून हे पण आपलेच आहे समोरचे?
ते काळे आपले, हा बांडा आहे मोरा.
ते काळे आपलेच आहे का?
हो,
घ्या ना ते का काळ्यांची काय सांगितली?
काळ्यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये.
हो
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल. हा एक आहे.
आपल्याकडं आपण कोणते कोणते मार्केटला बैल नेतो आपले?
गोटी, लोणी, सिन्नर.
गोटी, लोणी आणि इथं सिन्नर.
हो, सिन्नर.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन तीन.
नव्याण्णव तेवीस तीनशे सहाशे तीन. बरं दादा, धन्यवाद.
हो, नमस्कार.
हो. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गणेश शिवाजी बुचकुल,
आपण व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी का? आज आपण किती बैलजोड आणलेले आहे मार्केटमध्ये?
चार एक
चार आहे का? या ही बैलजोड कशी?
चार तास सहा जाते.
चार दात सहा दात आहे. ही कश कशाला चालू आहे? कोणते कोणते?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला. सगळ्या कामाला तरी कोणते कोणते काम करताय?
गाडी, वखर, नांगर.
गाडी, वखर, नांगर. काय किंमत सांगितली दादा यांची?
यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. अजून कोणते आपले?
ते काळे.
हे पण आपलेच आहे का? हा पण आपलाच आहे का?
हां,
हा कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे का? यो टांग्याला चालू आहे का कश टांग्याचा आहे का?
टांग्याचं आहे, टांग्याचा.
याची काय किंमत सांगितली?
याचे बावीस हजार.
बावीस हजार रुपये सांगितले. बघा मित्रांनो, बावीस हजार रुपये सांगितले. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अकरा तीस एकोणसाठ.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अकरा तीस एकोणसाठ. बरं दादा, धन्यवाद.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजची लिंक भेटून जाईल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल. इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.